नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. शिंदेंच्या शिवसेनेमध्ये इच्छुक असणाऱ्यांसाठी अडीच वर्ष मंत्रिपद. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आठ ते दहा मंत्रिपद मिळणार असल्याची शक्यता आहे. अशातच येत्या चौदा तारखेला राज्याच्या मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे. तर शिंदेंच्या संभाव्य यादीमध्ये उदय सामंत, शंभूराज देसाई, तानाजी सावंत, दादा भुसे, गुलाबराव पाटील, राजेश क्षीरसागर, प्रकाश सुर्वे, प्रताप सरनाईक, संजय शिरसाट, भरत गोगावले, हेमंत पाटील यांची नावं असल्याचं कळतंय. मात्र एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेतील मंत्रिपदासाठी इच्छुक आणि नाराज असणाऱ्यांसाठी तोडगा काढल्याची माहिती मिळतेय. तर शिंदेंच्या शिवसेनेमध्ये इच्छुक असणाऱ्यांसाठी अडीच वर्ष मंत्रिपद देण्यात येणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. यासह प्रथम संधी मिळाली तर अशा मंत्र्यांना अडीच वर्षानंतर पदमुक्त करणार असल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळतेय. यानुसार इच्छुक आमदारांचा नाराजीचा सूर दूर करण्यासाठी प्रत्येकाला अडीच वर्ष मंत्रिपद दिलं जाईल असं सांगितलं जात आहे. तर या अडीच वर्षानंतर त्यांना पदमुक्त करण्यात येणार असल्याचंही सूत्रांची माहिती आहे.